हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, इथे पहाटेच्या वाजलेले आहेत 5 आणि माझा चहा वगैरे घेऊन झाला. त्यानंतर ना घरातली थोडीफार कामं वगैरे आवरली आणि त्यानंतर मी इथे आली होती 5:30ला गार्डनमध्ये. तर इथे बघा 5:30 वाजलेले आहेत, तरीसुद्धा एवढा बराचसा उजेड पडला होता. आणि रोजचं तसं तर आम्ही ना ठराविक म्हणजे जेव्हा साहेब 5ला जातात कामाला तेव्हा आम्ही लगेच 5 ते 10 मिनिटात खाली येत होतो गार्डनमध्ये वॉक करायला वगैरे. पण आज ना आता वैभवला शाळेला सुट्टी आहे, त्यामुळं ना आम्ही निवांतपणे 5:30ला गार्डनमध्ये आलो आणि त्यानंतर आता इथे चालू होता आमचा व्यायाम. तर हे बघा, हे छोटंसं जे बदक आहे ना ब्लूवालं, ते माझ्या अन्वीचा फेवरेट बदक आहे हे वाला. आणि तिला ना हा बाजूचा येलोवाला बदक अजिबात आवडत नाही. ती कधीही आली ना तर ब्लूवाल्या बदकावरतीच बसते. आणि इथे अनुष्काचं चालू होता व्यायाम. तर आता इथे बघा, हे जे डोंगरसारखं दिसतंय ना बाजूला, तर ते ना आमच्या वांगणीच्या इथलं डॅम आहे आणि तिथे ना भरपूर लोक पावसाळ्यामध्ये येतात डॅमवरती. आणि आता इथे अनुष्काची रशिवडी चालू होती, तर ती बोलत होती की तिकडे जाऊया ए विंगच्या इकडे, पण मी बोलले की इथं रेतीमध्येच रशिवडी खेळ म्हणजे ना पायाला मार लागणार नाही रशिवडी खेळल्यावरती. तर माझं चालू होतं इथे झोका खेळणं, कारण की मी वॉक वगैरे केला होता आणि त्यानंतर इथे झोका खेळायला बसली होती. कारण असा निवांत वेळ ना या अगोदर भेटत नव्हता शाळेच्यामुळे. वैभवची शाळा असायची, कामाची घाई असायची, त्यामुळं ना असं निवांतपणे आम्ही कधीच गार्डनमध्ये बसू शकत नव्हतो. पण आता शाळेला सुट्टी पडली, त्यामुळं ना आम्ही मायले की निवांतपणे गार्डनमध्ये भरपूर वेळ आम्ही गार्डनमध्ये बसलो होतो. तर आता त्यानंतर आम्ही इथे घरी आलो होतो. तर इथे बघा 6 वाजून 20 मिनटं झालेले आहेत आणि रोज तर आम्ही 6ला येत होतो घरी आणि वैभवचा डबा वगैरे तयार करावा लागत होता. पण आज 6 वाजून 20 मिनिटाच्या नंतर आम्ही घरी आलो. त्यानंतर मग जी घरातली कामं आहेत ती मी स्टार्ट केली. तर इथे ना हे टेबलवरती एवढा पसारा पडलेला असतो रोजच्या रोजच, खूप म्हणजे वायरी, हे चार्जर झालं तर काही कुठल्याही वस्तू ना कोणीही उचलतं आणि या टेबलवरती ठेवतं, कारण की समोरच टेबल आहे, त्यामुळं ना या टेबलवरती भरपूर पसारा झालेला असतो. तर अगोदर हा पसारा मी काढते आणि हा जो एक बॉक्स आहे ना फोटो फ्रेमच्या पाठीमागे, त्या बॉक्समध्येच मी हे सगळं ठेवत असते. हे चार्जर वगैरे हे सगळं ठेवते, कारण की ना हे चार्जर वगैरे असं फोल्ड करून जर ड्रॉवरमध्ये ठेवलं ना तर ड्रॉवरमध्ये दुसऱ्या पण काही वस्तू असतात आणि ते घेण्याच्यासाठी ना मुलं ड्रॉवर वगैरे ओपन केलं मुलांनी तर लगेच चार्जरचा सगळ्या चार्जरचा गुतडा होऊन बसतो. त्यामुळं ना मी एक छोटासा बॉक्स करून ठेवलेला आहे ज्यामध्ये फक्त चार्जर आणि अनुष्काची रशीवडी राहते फक्त. तर आता इथे टेबलवरती जेवढा काही पसारा होता तो सगळा पसारा मी काढला आणि त्यानंतर आता टेबलची पूर्ण डस्टिंग करून घेते आणि जे काही टेबलवरती जे काही सामान आहे त्या सगळ्या सामानाची पण डस्टिंग करून घेते. कारण की असं सोप्यावरती जर बसलं ना तर डायरेक्टली ह्या टेबलवरची जी काही धूळ साठलेली आहे ती लगेच दिसून येते. त्यामुळं ना रोजच्या रोज ह्या टेबलवरती आणि टेबलवरच्या सगळ्या वस्तूवरती असं डस्टर फिरवून घेते मी, ज्यामुळे चकाचक दिसतं सगळं. त्यानंतर इथे हा जो टीपाय आहे ना, हा टीपाय पण ना रोजच्या रोज घाण झालेलाच असतो, काही ना काहीतरी डाग उमटलेलेच असतात, चहाचे डाग असतात, झालं तर नाश्त्याचे वगैरे डाग असतात, कोणी काही खाल्लं वगैरे, वैभव याच्यावरतीच बसून जेवतो, तर ते ना थोडंफार मुसरं वगैरे काही लागलेलं असतं तर ते पण पुसून घेते. आणि ना घरातल्या माझ्या असं काही मोजक्या वस्तू आहेत ज्यावरती ना मी डस्टर रोजच्या रोज फिरवते आणि म्हणजे सोप्यावरती बसलं की ह्या वस्तू आरामात दिसतात आणि जर घाण असतील ना तर खूप बॅड इम्प्रेशन पडतं आपलं. त्यामुळं ना मी रोजच्या रोजच ह्या वस्तू पुसून घेत असते. तर फ्रीज जे आहे ना तर ते सुद्धा मी हा डोअर जो आहे तो पुसून घेते, कारण की ना थोडंफार याच्यावरती पण डस्ट साचलेली असते आणि बाहेर ना रोड आहे आणि त्यामुळे ना थोडंफार जरी धूळ उडाली की डायरेक्टली फ्रीजवरती टेबलवरती सगळ्या म्हणजे डस्ट साचलेली असते इथे. आणि आता हॉलमधल्या सगळ्या वस्तूंची डस्टिंग झाली, त्यानंतर इथे मी बेडरूममध्ये आली आहे आणि बेडरूमच्या पण ज्या काही बेसिक वस्तू आहेत त्यांची सगळ्यांची डस्टिंग मी करून घेते. आणि ह्या सगळ्या डस्टिंगसाठी ना मला म्हणजे फक्त 5 ते 7 मिनिट लागतात आणि काही डस्टर घ्यायचं आणि स्प्रे बॉटल घेऊन पटापट सगळी डस्टिंग करून घ्यायची. तर इथे बघा रोजच्या रोज डस्टिंग जरी केली तरीसुद्धा एवढी धूळ निघते आणि जर एखाद्या दिवशी डस्टिंग नाही केली ना तर मग तर काय खरंच नाही. तर काल ना मी ना साहेबांसोबत कुर्ल्याला गेली होती, त्यामुळं ना घरातली डस्टिंग कालच्या दिवस फक्त झाली नव्हती, तर आज खूप जास्ती असं डस्ट भेटली या पलंगावरती वगैरे. तर रोजच्या रोज डस्टिंग केली तर बरं आहे, नाही तर ना रोडच्या बाजूला घर आहे त्यामुळं रोजच्या रोज डस्टिंगची गरजच असते ह्या घराला. आणि ज्यांचे ज्यांचे रोडच्या बाजूला घर आहेत त्यांना तर माहितीच असेल बघा की डस्ट किती प्रमाणात येते घरामध्ये. तर हे बघा ही जी साडी आहे ना ही काल म्हणजे साहेबांच्या मावशीने मला केली होती साडी, तर खूप छान साडी आहे, काटापदराची आहे आणि कुठल्या लग्नाला वगैरे कुठल्या फंक्शनला वगैरे घालायला छान आहे साडी.
आणि पर्पल कलरची साडी आहे आणि रेडवाला पदर आहे त्याचा. तर आता ना घरातली सगळी डस्टिंग झाली, त्यानंतर इथे मी झाडू मारून घेते आणि अगोदर डस्टिंग करते, कारण की टेबलवरती जो काही कचरा वगैरे काही थोडंफार असतं तो खाली पडतो फ्लोअरवरती आणि त्यामुळं फ्लोअर घाण होतो. तर ना अगोदर मी जी काही डस्टिंग वगैरे करायची असते ती डस्टिंग करून घेते आणि त्यानंतर मग फ्लोअरला झाडू मारून घेते आणि त्यानंतर मग लादी वगैरे पुसून घेते फायनली. म्हणजे एकदाची लादी पुसली की मग झाली, मग पूर्ण क्लिनिंग डन झाली घराची असं समजते. आणि आता इथे लादी पुसण्यासाठी मी ट्रॉलीमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे. त्यामध्ये ना एक झाकण हे ग्रीनवालं ना ते सनीवालं फिनाईल टाकलं आणि तेच छान वाटतं सनी फिनाईल. तर दुसरं मी एक पिंकवालं आणलं होतं, एवढे दिवस वापरलं, पण ते काही मला खास वाटलं नाही तेवढं. पण ह्याची सवय आहे ह्या फिनाईलची, त्यामुळं ना ह्या फिनाईलचा वापर केला तर मग घरामध्ये एकदम फ्रेश वाटतं. तर आता इथे मी पूर्ण घराची लादी पुसून घेते अगोदर. आणि ना या अगोदर माझ्याकडे वेट मोप नव्हता ना, त्या टायमाला ना लादी पुसायचं काम हे सगळ्यात डेंजर काम वाटायचं मला, कारण की 1 BHKची लादी बसून पुसायचं म्हणल्यावरती खूप अवघड वाटायचं. पण जेव्हापासून वेट मोप घेतलं आहे ना, ट्रॉली वगैरे घेतली, तेव्हापासून ना हे लादी पुसायचं काम एकदम इझी झालं आहे. म्हणजे फक्त 5 ते 10 मिनटात पूर्ण घराला लादी पुसून होते व्यवस्थित अशी. आणि माझ्या घराची लादी ना ही प्लेन व्हाईट कलरची आहे, त्यामुळं ना याला स्वच्छ असं पुसून घेतलं ना तर एकदम छान अशी एकदम पांढरी शुभ्र एकदम छान अशी दिसते ही लादी. त्यामुळं ना मी नेहमी हे वेट मोप जे आहे ते हातातच घेऊन फिरत असते. थोडंफार जरी लादी घाण झाली की लगेच मी पुसून घेते, कारण की घर जेवढं स्वच्छ राहील तेवढं मनाला एकदम प्रसन्नपणा वाटतो. तर इथे बघा वाजलेले आहेत 8ला 10 कमी आणि 8ला 10 कमी असताना इथे माझ्या घराची पूर्णपणे क्लिनिंग झालेली आहे. तर फ्लोअर जो आहे तो एकदम चकाचक आणि पांढरा शिपट असा दिसत आहे. तर इथे अनुष्काची म्हणजे तयारी चालू होती नाश्त्यासाठी, मी जे जे काही सांगल ती तयारी करत होती ती. तर इथे बघा हॉलची लादी, त्यानंतर इथे बेडरूमची लादी, एकदम म्हणजे पांढरी शुभ्र लादी, स्वच्छ असं पूर्ण घर जे आहे ते एकदम स्वच्छ झालेलं असतं, त्यामुळं ना खूप छान वाटतं बघायला. आणि ना मी जेव्हा माझं नवीन लग्न झालं होतं तेव्हा आम्ही ना घनसोलीमध्ये भाड्याने राहत होतो. तर तिथेच ना एक बाजूवाले दुकानदार होते. तर सकाळी सकाळी 7च्या सुमारास जेव्हा मी त्यांच्या दुकानाला जायची ना तेव्हा त्यांचं घर बघितलं ना तर एकदम स्वच्छ, एकदम पांढरी शिपट लादी असायची. आणि त्या घरामध्ये ना फक्त एक म्हातारे आजोबा आणि एक म्हातारी आजी, फक्त दोघंजणच राहायचे.
पण ना ते एवढे चंचल होते ना ती आजी कामाला की सकाळी 7च्या सुमारास पूर्ण तिची कामं डन झालेली असायची आणि घर एकदम पांढरं शिपट एकदम स्वच्छ असं दिसायचं. आणि सोबतच ना एक सुगंधी अगरबत्ती लावलेली असायची सकाळी सकाळी 7च्या सुमारास. आणि त्यांच्या घरातलं वातावरण बघितलं ना तर एकदम मन प्रसन्न वाटायचं आणि खूप आनंद वाटायचा मनाला. आणि तेव्हाच मी माझ्या मनामध्ये निश्चय केला होता की जेव्हा मी माझं स्वतःचं घर घेईन तेव्हा मी पण माझ्या घराला असं स्वच्छ आणि एकदम चकाचक ठेवत राहीन. आणि जो मी प्रयत्न अजूनसुद्धा मी करते की माझ्या वतीने जेवढं काही क्लिनिंग होते घराची, जेवढी काही स्वच्छता ठेवायची असते तेवढी मी ठेवते. आणि माझ्या घराला कोणी जरी एखाद्याने चांगलं म्हणलं तर मला खूप आनंद होतो त्यामुळे. तर आता इथे सकाळी सकाळी घराची पूर्ण क्लिनिंग झाल्याच्या नंतर मी आंघोळ वगैरे केली आणि आता इथे मी किचनमध्ये आली आहे नाश्ता बनवण्यासाठी. तोपर्यंत अनुष्काने बरीचशी तयारी करून ठेवली होती, म्हणजे बटाटे उकडून ठेवायला सांगितलं होतं तिला आणि मिरचीचा ठेचा बनवायला सांगितलं होतं, तर तिने ते सगळं करून ठेवलं होतं. तर आता फक्त मला ना इथे पॅटीज बनवायचं होतं. तर साहेबांनी ना रात्री ब्रेड आणले होते आणि त्याचे आता सँडविच बनवायचे आहेत. तर ना ते बेसनमध्ये जे पकोडे बनवतात ना, ब्रेड पकोडे, तर ते मुलांना जास्ती खायला आवडत नाहीत, एखादं खातं एखादं खात नाही असं असतं. पण ना जेव्हा मी सँडविच बनवते ना, अशी भाजी वगैरे भरून आणि थोडीफार टमाटे कांदे वगैरे भरून बनवलं ना तर खूप आवडीने खातात मुलं आणि मलासुद्धा ते खूप आवडतं. तर आता इथे ना मी ही बटाट्याची भाजी बनवण्यासाठी पॅन ठेवलं, त्यामध्ये 1.5 चमचा ऑइल टाकलं आणि त्यानंतर त्यामध्ये राई जिरे टाकले, त्यानंतर ना कढीपत्ता टाकला आणि आता इथे हे जी मिरची आणि लसूण वाटलं होतं ना तर ते मी याच्यामध्ये टाकून घेते आणि याला आता थोडंसं फ्राय करून घेते, कारण की लसूण असतो त्यामुळं ना थोडंफार याला तेलामध्ये फ्राय करावं लागतं व्यवस्थित. आणि ही भाजी ना अनुष्काला खूप आवडते, म्हणजे ना एवढी आवडते की ती मी बनवत असले ना तर ती नेहमी येऊन चेक करत राहते की झाली का भाजी, झाली का भाजी. आणि जेव्हा पण भाजीला फोडणी देऊन होते ना तेव्हा ती लगेच ना स्टार्ट करते लगे भाजी खायला. म्हणजे काही वस्तू बनवायची असेल तर ती बनवण्याची वाटसुद्धा बघत नाही, भाजी खायला लगेच स्टार्ट करते, एवढी तिला भाजी आवडते ती. तर आता ना इथे मिरची आणि लसूण वगैरे सगळं ते व्यवस्थित फ्राय झालं होतं. त्यानंतर इथे मी ना ह्या भाजीमध्ये थोडंसं हळद टाकली अर्धा चमचा आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि मीठ थोडंसं कमीच टाकलं होतं, कारण की ना मिरची वाटताना मीठ टाकलं होतं त्यामध्ये. तर आता इथे ना थोडंसं धना पावडर टाकलं आणि धना पावडरने ना खूप चांगली टेस्ट येते. त्यानंतर त्यापेक्षाही कमी म्हणजे अर्धा चमचा जिरे पावडर टाकले आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते.
तर आता पॅनमध्ये ना राई जिरे आणि मिरची आणि लसूण वाटलेला ठेचा, त्यानंतर कढीपत्ता आणि त्यानंतर हळद, धनापूड आणि जिरेपूड आणि चवीपुरतं मीठ टाकून झालेलं आहे. आणि आता त्यामध्ये ना हे जे स्मॅश केलेले जे बटाटे आहेत ते बटाटे मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. आणि ही भाजी अनुष्काला आवडते, ती दिवसभर खाते आणि रात्रीचं पण तिला ही भाजी उरली तर ती पण रात्रीचं पण ती हीच भाजी खाते. त्यामुळं थोडंसं बटाटे मी जास्ती उकडले होते, 3 ते 4 बटाटे उकडले होते. आणि सँडविच बनवून थोडीशी भाजी शिल्लक राहिली पाहिजे अशा प्रमाणात बटाटे म्हणजे उकडले होते. तर आता हे इथे ना हे सगळं व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर मग याच्यावरती ना बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. पण आता सध्या ना माझ्या घरामध्ये कोथिंबीर नव्हती, त्यामुळं मी काही कोथिंबीर वगैरे टाकली नाही याच्यामध्ये. तर आता इथे ना सँडविच बनवण्यासाठी मी ही मोठी 2 ताटं घेतलेली आहेत. त्यामध्ये ना 4 स्लाइस अशा ब्रेडच्या ठेवलेल्या आहेत पसरावून. आणि त्यानंतर ना घरातलं टोमॅटो केचप संपलं होतं आणि मेयोनीज थोडंसं होतं पण टोमॅटो केचप संपलं होतं. तर अनुष्काने आत्ताच दुकानातून ते टोमॅटो केचपचे छोटे छोटे पॅकेट घेऊन आली. आणि आता ना अखेर महिना चालू आहे, त्यामुळं ना थोडं थोडं सामान संपलेलं होतं आणि मेयोनीज पण थोडं थोडं शिल्लक होतं. तर मुलांसाठी बनवत होते मी अगोदर. आणि आज ना वैभवला थोडंसं शाळेमध्ये काम आहे, ते काहीतरी एक बुक जमा करायची होती शाळेमध्ये, तर तो निघाला होता शाळेमध्ये. तर त्याला त्याच्यापुरता नाश्ता बनवून देते आणि त्यानंतर मग आम्ही दोघीजणी नाश्ता वगैरे करू. तर आता मेयोनीज आणि टोमॅटो केचप जे आहे ते मी असं ब्रेडच्या स्लाइसला असं पूर्णपणे पसरावून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ना ही बनवलेली जी भाजी आहे ती भाजीसुद्धा अशा प्रकारे ह्या ब्रेडच्या स्लाइसवरती म्हणजे पसरावून घ्यायची आहे. आणि बाजूलाच ना बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेला कांदा आहे. तसं तर ना ते गोल गोल असं चिरून घेतलं ना तर ते छान लागतं, पण आता मी हे अशा प्रकारे चिरलं आहे. आणि काकडी वगैरे बीट वगैरे पण याच्यामध्ये राहिलं असतं ना तर अजून टेस्ट वाढली असती, पण आता ते सध्या नाही माझ्याकडे, काकडी पण नाही आणि बीट पण नाही, तर फक्त कांदा आणि टोमॅटो आहे, त्याच्यावरतीच काम चालवावं लागेल. तर आता अशा प्रकारे ना बटाट्याची ही भाजी ना अशा प्रकारे चमच्याने मी पूर्ण स्लाइसवरती असं पसरावून घेतलेली आहे.
अशा प्रकारे. आणि आता त्याच्यावरती ना हे उरलेले जे सुके स्लाइस आहेत ना तर ते टाकून घेणार आहे. तर ना ही जी भाजी आहे ना ती अनुष्का सांगत होती अजून भर त्यामध्ये, अजून भर, म्हणजे ती बाजूलाच उभी आहे माझ्या आणि ती सांगत होती की पूर्ण एकदम भाजी जरा जास्ती भर त्याच्यामध्ये असं सांगत होती. तर मी ती सांगेल तसं तसं भाजी अजून जास्ती भरत गेली. आणि त्यानंतर आता हे बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो हे अशा प्रकारे याच्यावरती पसरवून घेणार आहे. आणि ना हे अशा प्रकारचे सँडविच केले ना तर घरातील मुलांना, साहेबांना, मला, आम्हा चौघांना पण हे आवडतात. आणि बेसनचं जर केलं ना तर मग ते ना वैभव अजिबात खात नाही बेसनचं केल्यावरती. तर आता इथे ना कांदा आणि टोमॅटो अशा प्रकारे व्यवस्थित असं पसरवून घेतलेलं आहे मी. आणि आता त्यानंतर याच्यावरती ना ही जी कोरडी जी ब्रेड होती ना ते अशा प्रकारे ठेवणार आहे आणि थोडंसं हलकं असं दाबायचं. आणि याच्यामध्ये ना चिमूटभर असं ते काळं मीठ असतं ना तर ते सुद्धा टाकलं तर अजून टेस्ट वाढते, छान लागतं ते. पण काळं मीठ पण संपलं होतं घरातलं, त्यामुळं मी ते टाकलं नाही. तर आता ब्रेड झालेले आहेत तयार आणि आता याला ना तव्यावरती ठेवून शेकून घेणार आहे. तर इथे ना मी नॉनस्टिक तवा घेतलेला आहे आणि ह्या नॉनस्टिक तव्यावरतीच शेकून घेणार आहे. ते माझ्याकडे ना ब्रेड शेकायचं जे ते असतं ना स्टँड, तर ते नाही माझ्याकडं, तर मी अशा प्रकारे ना ह्या नॉनस्टिक तव्यावरतीच ब्रेड शेकून घेते. तर आता इथे सगळे सँडविच तव्यावरती ठेवून झालेले आहेत. सगळे म्हणजे मी फक्त चारच सँडविच बनवले होते. तर हे तव्यावरती ठेवून झालं, त्यानंतर त्याच्यावरती ना अशा प्रकारे एक ताट ठेवलं आणि त्याच्यावरती ना काहीतरी वजनदार वस्तू ठेवायची, ज्यामुळे ना या सँडविचवरती दाब पडतो आणि हे सँडविच जे आहेत ते एकदम व्यवस्थित असं शेकून निघतात. तर थोड्या वेळासाठी असं ताट ठेवून त्यावरती वजनदार वस्तू ठेवून असं हे सँडविच जे आहे ते शेकून घेतले आणि साधारणतः 1 ते 2 मिनिट शेकून घ्यायचं आणि फ्लेम जे आहे ते एकदम लो ठेवायचे. तर आता अशाच प्रकारे ना मी अलटून पलटून हे सँडविच जे आहे ना ते दोन्ही बाजूनी शेकून घेणार आहे. आणि अशा प्रकारे ना वरून कुरकुरीत आणि आतून छान अशी टेस्टी भाजी, त्यानंतर टोमॅटो आणि कांदा आणि मेयोनीज, केचप हे एकदम छान टेस्ट लागते.
तर आता ना याच्यामध्ये ना थोडंसं ऑइल टाकून घेणार आहे मी. आणि तुम्हाला वाटलंच ना तुम्ही उलटण्याने सुद्धा ते ऑइल असं दोन्ही साईडने लावून घेऊ शकता, त्यामुळे सुद्धा व्यवस्थित असं शेकून निघतात आणि असंही चालतं. तर आता इथे ना हे जे सँडविच आहे ते मी अलटून पलटून घेतले आणि असं थोडं थोडं हलवून घेते, ज्यामुळे ऑइल ना सगळ्या सँडविचला व्यवस्थित लागेल. तर आता अशा प्रकारचा जुगाड करून हे असे सँडविच मी तयार केलेले आहेत आणि खूप टेस्टी आणि खूप छान कुरकुरीत असे सँडविच तयार झाले होते. तर आता हे सँडविच ना मी असं दोन दोन भाग करून ना वैभवला खायला देते, कारण की ना असं अख्खं दिलं ना तर मुलांना व्यवस्थित खाता येत नाही, त्यामुळं असं छोटे छोटे दोन त्याचे भाग करून दिले ना तर मुलांना व्यवस्थित असं हे सँडविच खाता येतं. आणि असं जर दिलं ना अख्खं तर ते त्यातली भाजी वगैरे खाली सांडते खाताना वगैरे. तर आता इथे वैभवचा नाश्ता तयार झालेला आहे, वैभवसाठी सँडविच बनवून तयार झालेत आणि माझ्यासाठी आणि अनुष्कासाठी ना मी नंतर सँडविच जे आहे ते शेकून घेईन. पण त्या अगोदर ना आता चहा प्यायचा होता थोडासा, कारण की ना सकाळपासून चहा पण पिला नव्हता, फक्त साहेबांसोबत काळा चहा पिला होता, त्यानंतर चहा पिला नव्हता. तर आता अगोदर चहा पिते आणि त्यानंतर मग माझ्यासाठी आणि अनुष्कासाठी हे ब्रेड तळून घेते. तर आता इथे बघा अद्रकवाली चहा मस्तपैकी तयार झालेली आहे, उकळी आलेली आहे त्याला. तर आता याच्यामध्ये ना मी दूध टाकून घेते आणि चहापत्ती थोडीशी जास्ती वापरली आणि साखर थोडीशी कमी वापरली ना तर तो चहा एकदम टेस्टी होतो. नाहीतर साखर जास्ती झाली आणि चहापत्ती कमी झाली ना तर तो चहा तर पिला तर मग उलटीसारखं होतं मला. तर मी अशा प्रकारे चहापत्ती थोडीशी जास्ती टाकते, त्यामुळं ना कलर छान येतो चहाला आणि टेस्ट पण छान लागते. आणि याच्यामध्ये ना अद्रक पण टाकली होती. तर आता याला खळखळून उकळी येऊ दिली आणि त्यानंतर आता माझ्यासाठी एक सँडविच तयार करून घेते. आणि असं तर सँडविच तयार करून ठेवलेले आहेत, फक्त त्यांना शेकून घ्यायचं आहे. तर अनुष्काला मी विचारलं तर ती अनुष्का बोलली की अर्धा तास थांब, कारण की मी आत्ताच दूध पिलं आहे. तर अर्ध्या तासाच्या नंतर तिला सँडविच तयार करून देईन. आणि अशा प्रकारचा नाश्ता ना एकदा तयार करून ठेवला की मग त्यानंतर जेव्हा आपल्याला खायचं आहे तेव्हा आपण त्याला शेकून गरमागरम आपण हे खाऊ शकतो.
तर आता इथे माझ्यासाठी नाश्ता तयार झालेला आहे आणि गरमागरम सँडविच आणि सोबतच अद्रकवाली कडक चहा असा नाश्ता होता आजचा. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते, कारण की व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. तर आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.